CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
काल दिनांक 5 सप्टेंबर 2024 गुरुवारी 3 वाजता शिक्षक दिनाचे औचित्य साधून लोककला सेवा मंडळ ऑल इंडियातर्फे स्नेहमिलन कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय उपाध्यक्ष प्रदीप कुरेकर पाटील यांच्या निवासस्थानी काटोल येथे करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक राजकुमारजी घुले हे होते. राष्ट्रीय कोषाध्यक्ष श्वेताताई रहागडाडे, उपाध्यक्ष मनोहर धनगरे, प्रमोदजी बागडे, पुरुषोत्तमजी डांगोरे, गोपालजी भिसे, बंडू तभाने, शेतकरी कृती समितीच्या निमंत्रित पदाधिकारियात माजी जिल्हा परिषद सरपंच सुरेशराव धोटे, बाबाराव वाघमारे, माजी नगरसेविका जयश्री भुरसे, समाजसेवक सुभाषजी नोरोलिया, सौ पुष्पाताई सावरकर, वर्षा कुरेकर, ओबीसी तालुका संयोजिका भारती लोलुसरे, कृष्णाजी डफरे, मारुती केचे, रामभाऊ टापरे, सौ नंदाताई गोटे, गोपाळ भुरसे, लताताई कुरडे, कविताताई चौधरी, गंगाधर गायकवाड, विजयाताई गुडधे, गंगाधर वानखडे या कलावंतांनी 3 ते 6 पर्यंत आपल्या भजन गायनांनी मंत्रमुग्ध केले. काटोलचे डेपो मॅनेजर तरार सर यांनी सुद्धा हार्मोनियमवर गीत सादर करून प्रभावित केले. 6 ते 7 या वेळेत स्वागत समारंभ झाला. आपल्या अध्यक्षीय संबोधनात प्राध्यापक घुले सर मंडळाचे महत्त्व आपल्या सुंदर विचारांनी सर्वांनाच प्रभावित केले. कला जोपासण्याचे आव्हान यावेळी त्यांनी केले. शेवटी स्नेहभोजनाचा आस्वाद सर्वांनी घेतला. शेतकरी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमाचे आयोजन व उत्तम नियोजन केले. यासाठी कुरेकर पाटलांचे आभार मानले. मोठ्या प्रमाणात व इतरांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. CT India News साठी प्रतिनिधी प्रशांत मडावी, काटोल.
सर्व संत महापुरुषाला मी कोटी कोटी अभिवादन करतो. ज्ञानेश्वर माऊली पांडुरंगाच्या चरणी मी शतशः नमन करतो. आजच्या जन्मदिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, लोककला सेवा मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक राजकुमारजी घुले साहेब, मंचावर विराजमान असलेल्या लोककला सेवा मंडळाच्या राष्ट्रीय कोषाध्यक्षा सौ श्वेताताई रहांगडाले, ज्यांनी हा कार्यक्रम असा सुंदर असा आयोजित केलेला आहे, असे आमचे या लोककला सेवा मंडळाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सन्माननीय प्रदीपजी कुरेकर पाटील साहेब, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित झालेले अतिशय सुंदर संचालन करणारे राष्ट्रीय समन्वयक सन्माननीय डांगोरे साहेब, आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, माझे मार्गदर्शक, ज्यांनी मला या समाजामध्ये एक चांगली दिशा देऊन आणण्याचं ज्यांनी काम केलं, ज्यांनी मला घडवण्याचं काम केलं, असे आमचे लोककला सेवा मंडळाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि मानधन समितीचे सदस्य सन्माननीय मनोहरजी धनगरे साहेब, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित झालेले महाराष्ट्राच्या महासचिव सौ सुनीताताई काळे, राष्ट्रीय सदस्य सौ अरुणाताई डहाके, विदर्भाचे महासचिव सुनीलदादा चौधरीजी, महाराष्ट्राचे उपाध्यक्ष गुरुदेव साहेब आपले गौरखेडे महाराज, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित झालेले जिल्हा परिषदेचे सदस्य सन्माननीय धोटे साहेब, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित झालेले वंचित बहुजन आघाडीचे तालुक्याचे माजी अध्यक्ष आणि शेतकरी कृती समितीचे नेते सन्माननीय आमचे मोठे भाऊसाहेब देवदासजी गायकवाड साहेब, विदर्भाचे उपाध्यक्ष सन्माननीय सुरेशजी भिशेजी, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित झालेले ST महामंडळ डेपोचे मुख्य अधिकारी, नागपूर जिल्ह्याचे महासचिव सन्माननीय मारुतीजी केचे, नरखेडे तालुक्याच्या अध्यक्षा सौ जयश्रीताई धोटे, काटोल तालुक्याच्या आमच्या झुंजार तडफदार अध्यक्षा सन्माननीय यमुनाताई पेरोडिया, काटोल तालुका प्रमुख नंदाताई गोटे, नरखेड तालुका कोषाध्यक्ष लताताई करडे, कळमेश्वर तालुका सदस्य सौ विजुताई गाढवे, नागपूर जिल्ह्याचे सदस्य गोपालजी भिसे, गंगाधरजी वानखेडे, भीमरावजी गायकवाड, प्रमोददादा मुसळेजी, कार्यक्रमाचं संचालन करणारे असे बाबारावजी, आपल्या विदर्भाचे संघटक सन्माननीय रामदासजी लोखंडे व कदाचित माझ्या हातून ज्यांचे नाव सुटले असतील सर्वांना मी माफी मागतो आणि उपस्थित असलेले सर्व कलावंत ज्यांचा आज वाढदिवस आहे, मला निमंत्रण आलं कुरेकर पाटील साहेबांनी की प्रमोद भाऊ माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. आणि जेव्हा ही आनंदाची बातमी जेव्हा माझ्या कानामध्ये पडली तेव्हा मला लय आनंद झाला की आमचे बंडू भाऊ यांचं आज वाढदिवस आणि त्यांचा वाढदिवस आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कुरेकर पाटील आज ते करत आहेत आणि त्यांनी घोषित केलं आहे की यानंतर माझा कोणी जर पुत्र असेल तर तो फक्त बंडूभाऊ तभाने. बंडूभाऊ तुमचे दोन दोन नावं झाले आजपासनं.
आज बंडूभाऊ प्रदीपराव कुरेकर या नावाने कलावंताच्या पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी त्यांनी या.